हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा, एवढं आमचं सगळं सामान बघून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही दिवाळीसाठी चाललो आहोत गावी. आणि सगळ्यात जास्त आज खुश कोण आहे तर हे बघा, ते त्यांच्या घरी चालले, सो ते खूप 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 एक्सायटेड आहे. आणि इकडे सिया बघा, <laughs> कुठे चालली तू? भुई चालली. कोणाच्या घरी? तिला नाही माहिती ती कोणाच्या घरी चालली आहे. आता रात्रीचे वाजले आहेत 11 आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघू गावी जाण्यासाठी.
तर हा आहे दिवाळीच्या सकाळचा व्हिडिओ, जो की आम्ही सियाचं अभ्यंग स्नान केलं होतं उटणा वगैरे लावून, तर तोच हा व्हिडिओ आहे. बाकीचे जे आम्ही दिवाळीच्या 1-2 दिवस आधी गावी गेलो होतो, बट व्हिडिओ वगैरे घ्यायला काही
नाही नाही, बरोबर बरोबर. हा, बस.
इकडं पाय,
जमलं नाही, फराळ वगैरे भरपूर कामं होती. सो इकडे बघा आमची सिया किती छान दिसत आहे. आणि सियाचं अभ्यंग स्नान आम्ही कसं केलं आहे हे तुम्हाला पुढे दिसेलच.
स्माइल दे. अय ए बा, नीट बस. ओ, तुम्ही चांगले फोटो काढा.
इकडे वर पाय, इकडे वर वर वर, इकडे इकडे पाय.
आता काकाकडे पाय. बर, पप्पाकडे.
आजच काम करतो.
आता तुझी एकटी.
तर हे आहेत सियाचे कझन ब्रदर आणि सिस्टर. तर या दिवाळीला सियाने त्यांच्यासोबत खूप एन्जॉय केलेला आहे. तर इकडे आमची सियाही त्यांना उटणं लावत होती, बट आमच्या सियाने नंतर काही उटणं वगैरे लावून घेतलं नाही, कारण की उटणं हा प्रकार तिला आवडलाच नाही. अशा प्रकारे सुरुवात झाली होती आमच्या दिवाळीची सियाच्या अभ्यंग स्नानाने. त्यानंतर ही क्लिप डायरेक्टली संध्याकाळची आहे लक्ष्मीपूजनाची, कारण की दिवसभर भरपूर कामं होती, जसं की रांगोळी, स्वयंपाक, साफसफाई. तर यामध्ये व्हिडिओज घ्यायला काही जमलं नाही. त्यानंतर आता वाजले होते संध्याकाळचे 7 आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सुरू झाला होता. इकडे पंत्या वगैरे आम्ही लावून घेतल्या. तर गावातल्या जेवढेही मंदिरं आहेत, ग्रामदैवत, सगळ्यांना पंत्या लावून झाल्यानंतर आमच्या घरच्या लक्ष्मीपूजनाची आम्ही सुरुवात केली होती. तर इकडे सगळ्यात पहिले जी लक्ष्मीची वही आहे त्यावरती मी स्वस्तिक काढून तिची पूजा करून घेतली. आणि आमच्या सियाचं मध्ये मध्ये सुरूच होतं, तिचं म्हणणं होतं की मलाही प्रत्येक गोष्टीची पूजा वगैरे करू द्या. इकडे हे आहे पाटावर वंटा, जातं आणि चूल, हे लक्ष्मी पूजनाला पाहिजेच, सो आम्ही ते घेतलं होतं. आणि त्यानंतर इकडे बघा या रांगोळीची काय हाल झाली होती पावसाने. नेमका हा पावसाळा कधी संपणार आहे हेच कळत नाही आहे. दुपारी रांगोळी काढली आणि लगेच थोडा थोडा पाऊस सुरू झाला. सो संध्याकाळपर्यंत रांगोळी राहील की नाही असा प्रश्न होता, बट ती राहिली. त्यानंतर बघा आम्ही अशा प्रकारे लक्ष्मीपूजनाची पूजा मांडलेली होती. तर ही पूजा मी आणि सियाच्या पप्पांनी आम्ही दोघांनी मिळून मांडलेली होती. तुम्हाला आमची लक्ष्मीपूजनाचं ही पूजा वगैरे कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
दुर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी धरती मान कंठी शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोमे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पळा तुझी गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
तर ही आहे नेक्स्ट डे मॉर्निंग, म्हणजेच पाडवा. तर इकडे बघा, सिया डायरेक्टली लक्ष्मीपूजनाजवळ जाऊनच झोपली होती. तर ही आहे भाऊबीजीच्या दिवसाची सकाळ. तर मी माझ्या माहेरी आले होते आणि इकडे सकाळी सकाळी मारुतीच्या मंदिरात आरती असती. सो सगळ्यात पहिले तर आम्ही ग्रामदैवत मारुती यांना ओवाळतो आणि मग आमच्या भाऊबीजेची सुरुवात होते.
समाधान घ्यायचं ना.
तर इकडे आलो होतो आम्ही आमच्या मामांच्या घरी. तर इकडे हे सगळेजण बसलेले आहेत, माझे आजोबा, मावशी, मामा, मामांचे मुलं, पप्पा. तर इकडे सुरू होती भाऊबीज.
दाखव याच्यात कशी आहे फोटो. भेटत लय गर्दी.
आणि ते त्यांचं धोरण
ते त्याच्यावर त्यांचं ते हेच होणार.
माऊलीच्या या मंदिर या 100% मंदिर होणार आता.
नाही येत दीदी.
आपलं बस स्टँड
कळवायला नाही पाहिजे काही लोकांना.
छावणी बस स्टँड.
बाप्पा अंगठा.
तर हे बघा, गावाकडचं वातावरण खरंच किती सुंदर आहे. हे आपल्याला शहरात अजिबात बघायला भेटत नाही.
कोण आलं पाय? कोण आलं, कोण आलं, कोण?
चल चल, इकडे चॉकलेट देते तुला इकडे.
जी आतुरतेने वाट पाहत तो क्षण आला पाहिजे.
ये.
गळा भेट घ्या.
काय आणलं बा दीदीने? टोटा काय आणलं बाबडू? काय आणलं?
उचलून आण बरं जरा.
काय आणलं माशीन तुला?
तर बघा, इकडे सगळेजण आलेले होते. दीदी, आरोही, माझ्या मोठ्या आत्या, सियाची आजी आणि सियाचे पप्पा, काका पण येणार होते. तर इकडे सुरू होती फटाके फोडण्याची तयारी. तर दिवाळी निमित्ताने सगळेजण एकत्र येतात आणि मग त्या गप्पा वगैरे खरंच खूप छान वाटतं आणि त्यामुळेच दिवाळीचा सण हा प्रत्येकाला आवडतो. तर तुमची दिवाळी कशी गेली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ह्या क्लिपनंतर जी नेक्स्ट क्लिप आहे, तर आमच्या आत्यानी खूप छान मोलाचे असे शब्द आम्हाला सांगितले आहे, ते तुम्हीही ऐका आणि तुमचं याबद्दल काय मत आहे हे नक्की सांगा. तर इकडे बघा, फटाक्यांना आमची सिया पहिले तर घाबरत होती, पण ती आता आरोही दीदी जेव्हा फोडत होती तेव्हा तिलाही मजा येत होती. आणि अशा प्रकारे आमची दिवाळी भाऊबीज सेलिब्रेशन चालू होतं.
तर आमच्या आत्या सांगत होत्या की प्रत्येक भावाला ही बहीण असली पाहिजे आणि प्रत्येक बहिणीला हा भाऊ असला पाहिजे, पण ते त्यांनी त्यांच्या शब्दात मांडलं हे तुम्हाला पुढे कळेलच.
परत म्हणा, आता काय म्हणलं तुम्ही?
वाढलं तेवढ्या.
दुबळा पाबळा भाऊ बहिणीला असावा, भांडी धुती चोळी एका रातीचा इसवा.
बरोबर आहे, आपल्याला हे काही माहिती नाही राहत.
शास्त्र आहे दिवाळीचे बरं का. हा. इकडे कोण आलं?
कोण आलं?
उद्या.
म्हातारे झाले ना आता. नंबरला पाहिजे.
बाहेर ठेवू सगळं जाऊन.
आत्ती पप्पाला बोला ना आत्ती करायला.
नाही.
हा होता भाऊबीजेचा नेक्स्ट डे. मी तर भाऊबीजेच्या दिवशीच ओवाळलं होतं, बट त्याचे व्हिडिओज घ्यायचा आम्ही विसरलो. त्याचे फोटोज आहेत पुढे.
लग्न होत व्हिडिओ काढले.
हम्म.
मी पण
खूप बांधावं लागेल.
काकाला काय एवढा झटका बसले, काकाला दाबून होऊ द्या.
नाही, काय द्यायचे ते द्या.
पाच पाच.
पाच पाच नाही, त्यांच्या मनात.
याच्यात एखादा रिम लिम क्लिंग क्लिंग क्लिंग. पप्पाने तुला पैसे नाही दिले बा?
पाहायला लागलं. सॉरी भाऊ.
तर बघा, अशा प्रकारे आमची दिवाळी पाडवा आणि भाऊबीज सेलिब्रेट झाली. सगळेजण आले, सगळे एकमेकांना भेटले. मग त्या गप्पा गोष्टी हे सगळं आता वर्षभर आठवायचं आणि पुढच्या दिवाळीची अशीच वाट बघायची. तुमची दिवाळी कशी झाली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.